शेतकरी मित्रांनो, गोपाल तंत्रज्ञानाच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो.
शेतकरी मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये प्रामुख्याने येणाऱ्या आपल्या गोट्यावरील पाच समस्या आपण कोणत्या आहेत ते बघणार आहे. त्याच्यामध्ये पहिली समस्या आहे जनावरांमध्ये गर्भपात होणे, दुसरी समस्या आहे जनावरांमध्ये गोबर बंद होणं, तिसरी समस्या आहे जनावरांमध्ये रिपीट ब्रीडिंगची समस्या वाढणं, चौथी आहे ती म्हणजे दूध जनावरांचं दूध कमी होणं आणि पाचवी समस्या जनावराला भूक न लागणं आणि जनावरांचे वजन कमी होणं. या पाच समस्यापैकी या उन्हाळ्यामध्ये आपल्या गोट्यावरती कोणती समस्या आहे याबद्दल आम्हाला कमेंट करून लव नक्कीच कळवा. तसेच या पाच समस्यांवरती कोणत्या उपाययोजना आहेत याबद्दलही आपण पुढील व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत.
यासाठी आमच्या या गोपाल तंत्रज्ञानाच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली समस्या कमेंटमध्ये आम्हाला कळवा. पशुपालक मित्रांनो, असेच पशुपालनविषयीची नवनवीन माहिती पाहण्यासाठी तसेच पशुपालनातील आधुनिक तंत्रज्ञानाचा अभ्यास करण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलशी जोडून राहा. धन्यवाद.